ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. गुंडा म्हणजे काय? गुंड म्हणजे गुंड नव्हे बरं का. गुंडा याचा अर्थ होतो की सगळीकडं तिन्ही लोकात, त्रैलोक्यात त्याचीच ख्याती, त्याचंच नाव असावं. हा आहे गुंडा शब्दाचा अर्थ. म्हणून म्हणतात पुत्र व्हावा ऐसा गोंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. आपण सर्वसामान्य माणसांच्या मागण्यात आणि संतांच्या मागण्यामध्ये फरक असतो. आपण आपल्या सर्वसामान्य माणसांच्या मागण्यात आणि संतांच्या मागण्यामध्ये फरक असतो. काय मागतो संत? काय मागतात संत? मागताना हे जगाच्या हितासाठी मागतात आणि आपण मागतो तो आपण मागतो ते स्वार्थासाठी. नेहमी आपण मागतो ते स्वार्थासाठीच मागतो. आपल्या मागण्यात आणि संतांच्या मागण्यामध्ये फरक असतो. जर माझं मत असं आहे की देवाला मागताना काय मागायचं? समजा तुम्हाला संतान प्राप्ती हवी तर आपण काय मागतो? हुशार होऊ दे, बरोबर ना, बुद्धिमान असू दे, अशा गोष्टी मागतो. पण मागताना दोनच गोष्टी मागायचं, एक म्हणजे सद्बुद्धी आणि दुसरं म्हणजे विवेक. ह्या दोन गोष्टी जर कुठल्या माणसाकडे असतील तर त्याला माणूसच काय, पण पंढरीस पांडुरंग परमात्मा सुद्धा आपलंसं करतो. असो. नामदेव महाराजांच्या दामाशेट्टी आणि गोणाई माता यांच्या नवसावर पंढरीस पांडुरंग परमात्म्यानं कृपा केली आणि नामदेव नावाचे संत त्यांच्या घरी जन्माला आले. नामदेव महाराजांनी आयुष्यभर नामाचा, भागवत धर्माचा आणि वारकरी संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार केला. इतर जेवढे काही संत होते त्यांनी महाराष्ट्रात राहून भागवत धर्माचा आणि वारकरी संप्रदायाचा प्रसार प्रचार केला. पण नामदेव महाराजांचं वेगळं पण काय की ते इथून पंजाबला गेले. पंजाबला गेल्यानंतर त्यांनी तिथं चौदा वर्ष वास्तव्य केलं. तिथं वास्तव्य चौदा वर्ष करून त्यांनी भागवत धर्माचा प्रसार प्रचार केला, वारकरी संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार केला आणि तिथं आपली भागवत धर्माची पताका तेथे स्थापन केली. आणि सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट कुठली असेल तर ती शिखांचा जो धर्मग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहेब, या धर्मग्रंथामध्ये अजूनही नामदेव महाराजांच्या ओव्या त्यांनी जतन जतन करून ठेवलेले आहेत. आणि जतन करून ठेवलेले तर आजही ती माणसं नामदेव महाराजांना गुरुस्थानी मानतात. ही आहे ही आहे वारकरी संप्रदायाची ताकद आणि यांना म्हणायचं संत. विठ्ठल विठ्ठल. जगातली सात आश्चर्य तुम्हाला माहित असतील, पण जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य जर कोणी असं केलं असेल तर ते संत नामदेव महाराजांनी. ज्ञानोबा एकदा काय झालं, ज्ञानोबारायांना समाधीस्थ व्हायच्या अगोदर ज्ञानोबारायांची अशी इच्छा होती की महाराष्ट्रात भारतात जेवढी काही तीर्थस्थान आहेत त्या तीर्थस्थानांना जाऊन भेट द्यावी अशी त्यांची इच्छा होती. म्हणून नामदेव महाराज ज्ञानोबाराय हे शेवटी देवाचा सदाशिवाचा अवतार सखया माझा ज्ञानेश्वर, हे सदाशिवाचा अवतार होते ज्ञानोबाराय. मग ते
महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर.
महाविष्णूचा अवतार सखया माझा ज्ञानेश्वर. तर ज्ञानोबारायांनी नामदेव महाराजांना देवाच्या इच्छेने, पांडुरंगाच्या इच्छेने नामदेव महाराजांना आपल्या सोबत घेतलं आणि ते तीर्थयात्रेला निघाले. तीर्थयात्रा करत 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 ते औंढे नागनाथाला येऊन पोहोचले. औंढे नागनाथाला आल्यानंतर तिथं संध्याकाळची वेळ होती, देवाचं दर्शन घेतलं आणि थोडा वेळ विसाव्यासाठी मंदिरामध्ये बसले. मंदिरामध्ये बसल्यानंतर ज्ञानोबाराय नामदेव महाराजांना म्हणाले, नामदेव महाराज, मला असं वाटतं की या मंदिरामध्ये इथं आपली कीर्तन सेवा व्हावी, इथं आपली कीर्तन सेवा व्हावी. कीर्तन सेवा बरं का महाराज, कीर्तन सेवा. आजकाल माणसं महाराजांना फोन करतात तर काय म्हणतात, काय म्हणतात, महाराज तुम्हाला एक तारीख द्यायची, तुम्हाला सुपारी द्यायची. आणि ह्याच्यापेक्षा कहर म्हणजे त्या दिवशी एक एक संत होते, ते म्हणाले त्या महाराजांकडे एक तारीख ढकलायची ढकलायची असं म्हणू नये. मग त्यांना त्यांनी फोन केला महाराजांना की रामकृष्ण हरी महाराज, आमच्याकडे अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, तर असे असे दिवस आहे, या दिवशी तुम्ही कीर्तन सेवा कराल का? हे ढकलायचं विकलायचं मला अजूनपर्यंत कळालं नाही. विठाला विठाला विठाला. ज्ञानोबाराय नामदेव महाराजांना म्हणाले की नामदेवराव, मला असं वाटतं की या मंदिरामध्ये आपली कीर्तन सेवा व्हावी. तर नाम नामदेव महाराज म्हणाले तुमची इच्छा आहे ना माऊली, तर चला करूया कीर्तन. म्हणून नामदेव महाराज उभे राहिले. तेव्हा काय हो, अशी साऊंड सिस्टीम द्या किंवा इको द्या, बेस द्या, असं भिकाऱ्यागत मागायला लागत नव्हतं बरं का. आता अक्षरशः मागायला लागतं, चांगलं लागलं तर बरं तरी वाटवत असतं सगळं असं. तर नामदेव महाराजांच्या ज्ञानोबारायांच्या गळ्यात टाळ होता आणि तेव्हा टाळ सुद्धा दगडाचा असायचं बरं का, टाळ सुद्धा तेव्हा दगडाचे होते. मृदंग हे नाव कसं पडलं तर मृदा, मृदापासून तयार झालेलं वाद्य, त्याच्यातून दंग नाद निर्माण होतो म्हणून ते मृदंग. तेव्हा टाळ दगडाचे होते. आणि विना विनाची तर अवस्था अशी होती की तुटकीच वीणा त्याला तीन तारा, तुटकीच वीणा त्याला तीन तारा, खाली रे झाला पंढरीसी संत झाली रे झाल्या पंढरीसी. ती वीणा सुद्धा तुटलेली होती, पण त्यांनी कधी तक्रार केली नाही बरं का. त्यांनी कधीच तक्रार केली नाही. तक्रार ही तुमची आमची असते, तक्रार देव कधीही करत नाही. नामदेव महाराज कीर्तनाला उभे राहिले. हरी जय जय राम कृष्ण हरी म्हणून त्यांनी जसं सुरुवात केली, रामकृष्ण हरीला सुरुवात केली, तसं औंढ्या नागनाथाच्या मंदिरामध्ये जे ब्राह्मण लोक बसली होती ते ब्राह्मण लोक तिथून बाहेर आली आणि त्यांना म्हणली, अय येड्यांनो. काय म्हणली? अय येड्यांनो, तिथं पिकतं तिथं विकत नाही बरं का. आणि हीच आपली शोकांतिका आहे, इथं पिकतं तिथं विकत नाही. इथं जर नामदेव महाराज असते तर कोणाची हिंमत झाली असते का त्यांना तसं म्हणायचं? त्यामुळे पिकतं तिथं विकत नाही. ते म्हणाले, ए येड्यांनो, अरे मंदिर कोणाचं? शंभू महादेवाचं. तुम्ही गाणी कोणाचे म्हणताय? तुम्ही भजन कोणाचं करताय? पांडुरंग परमात्म्याचं. असं काही इथं चालत नाही. तर नामदेव महाराज म्हणाले, अहो आमच्या माऊलींची इच्छा आहे, थोडा वेळ तासभरच भजन करतो. तर ते म्हणाले नाही.